म्हसावद येथील इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनींचा निरोप समारंभ आणि स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न. म्हसावद, शहादा तालुक्यातील म्हसावद येथील जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा म्हसावद, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथे इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनींचा निरोप समारंभ, स्नेहसंमेलन आणि स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम अत्यंत मंगलमय आणि आनंददायी वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सरस्वती वंदनेने झाली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच युवराज ठाकरे, प्रमुख पाहुणे म्हणून श्री साईबाबा भक्त मंडळ म्हसावद ट्रस्टचे चेअरमन संजय पाटील, केंद्र प्रमुख पराग चव्हाण, केंद्र मुख्याध्यापक पंडित रावताडे, मुख्य अतिथी म्हणून सती गोदावरी माता विद्यालय म्हसावदच्या प्राचार्य सुरेखा गुजर, पर्यवेक्षिका संगीता जयस्वाल, सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा म्हसावदच्या शाखाधिकारी जयश्री रामुगडे, ग्रामपंचायत अधिकारी BP Girase, choreographer Sunil Pawar, Atish Chaudhari, Anmol Padvi, ग्रामपंचायत सदस्य चिंतामन लांडगे, रोहिदास भील, सचिन पावरा, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ईश्वर सिरसाट, अंगणवाडी सेविका कल्पना साबरे, सरला चांबार, सुनीता पेंढारकर, सुनीता वडार यांनी उपस्थिती दर्शविली. तसेच शिक्षकवृंद व पालकवर्ग यांची उपस्थिती लक्षणीय होती. स्वागतगीत विद्यार्थिनींनी मनोहारी स्वागतगीत सादर केले. निरोप समारंभ. इयत्ता चौथीतील विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. भेटवस्तू. सर्व निरोपार्थी विद्यार्थ्यांना लंच बॉक्स भेट म्हणून देण्यात आले. मुख्याध्यापक रवींद्र बैसाणे यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा देऊन भावनिक वातावरण निर्माण केले. विद्यार्थी मनोगत. इयत्ता चौथीतील कुमारी पायल मालचे, तन्वी अहिरे, प्रतिभा मालचे, डॉक्टर वडार, हर्षदा वडार, पल्लवी अहिरे, तनू सामुद्रे, भूमिका ठाकरे विद्यार्थिनींनी आपले अनुभव आणि भावना बोलून दाखविल्या. स्नेहसंमेलन. शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये विविध खेळ, प्रश्नमंजुषा आणि सांस्कृतिक कार्यक्रम झाले. स्नेहभोजन. कार्यक्रमानंतर सर्वांसाठी स्वादिष्ट स्नेहभोजनाची व्यवस्था केली होती. सर्वांनी आनंदाने भोजनाचा आस्वाद घेतला. उत्कृष्ट विद्यार्थ्यांचा सत्कार. शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. शुभेच्छा संदेश. मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी प्रेरणादायी संदेश दिला. आभार प्रदर्शन. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आभार प्रदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक रवींद्र बैसाणे यांनी तर आभार प्रदर्शन ममता अहिरे यांनी मानले. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी इरेशा आजुरे, ममता अहिरे, ज्योती मोरे, प्रियंका मोरे, मोना सोनवणे, स्वयंपाकी व मदतनीस लक्ष्मीबाई माडी, मायाबाई शिरसाट यांनी परिश्रम घेतले. गोड आठवांचा आज हा साजरा सोहळा, डोळ्यात पाणी, हृदयात गोड भावना, नव्या वाटेवरच्या प्रवासात शुभेच्छा इयत्ता चौथीच्या आमच्या प्रिय सखींना. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.